ही मीटिंग घेतो. आनंदाचा विषय म्हणजे आज शाळेचं जे शुभारंभ आहे, म्हणजे शुभ सुरुवाती आहे, त्या स्थापनेपासून जे पहिले शिक्षक होते बेलेकर सर, परब सर, ही उपस्थिती सगळ्यात आनंदाचा विषय तो आहे की त्यांची आज उपस्थिती ही आपल्या मिटिंगची. दुसरी गोष्ट मला एक सांगायला आनंद वाटतो की मी जेव्हा मला पहिल्यांदा मेसेज आला की शाळेचा असा असं आपल्याला हिरक महोत्सव वर्ष साजरा करायचे, तेव्हा मला कुणाचाही आमंत्रण आलं नाही, कुणाचाही मोबाईल आला नाही, मी स्वतःहून इथं हजर राहिलो. मित्र बेलेकर सर, तुम्हाला खरं सांगतो, आयुष्यात ज्ञानेश्वरी वाचताना, तुकारामाची गाथा वाचताना त्याच्यातला आपल्याला भावार्थ कळला पाहिजे आणि जीवन जगताना आपल्याला सुखार्थ कशात आहे ते कळलं पाहिजे. म्हणजे कोणतं काय काम केलं, काय समाजसेवा केली, शाळेसाठी मी शिकलो, त्यासाठी शाळेसाठी मी काय केलं ते आपल्याला कळलं ना तर त्याच्यात सुखार्थ असतो, ते आपल्याला कळलं पाहिजे. हे खरं म्हणजे. आणि ही शाळेनंतरची शाळा, हे आपण शाळेत किती वर्ष शिकलो आणि याच्यानंतरची ही शाळा आहे, ही हिरक महोत्सवी वर्ष म्हणजे शाळेनंतरची शाळा आहे, ते फक्त एक वर्षाची आहे. त्याच्यातले वर म्हणजे निधी गोळा करणे, जन जनसंपर्क साधणे, म्हणजे विद्यार्थ्यांशी संघर्ष बरोबर सं जनसंपर्क साधणे, असे बरेच बरेच काम आहे. म्हणजे तो आपण एक विषय समजायचा. जसं आपल्या शाळेमध्ये इंग्रजीचा एक विषय होता, भूगोलाचा एक विषय होता, इतिहासाचा एक विषय होता, बरोबर ना? असे वेगवेगळे विषय होते आणि प्रत्येक विषयाला आपले शिक्षक लक्ष ठेवायचे, हा विद्यार्थी उपस्थित राहतो का नाही उपस्थित राहतो. तर माझी सगळं सर्व माझी विद्यार्थ्यांना नम्र विनंती आहे, आजी विद्यार्थ्यांना नम्र विनंती आहे की त्यांनी प्रत्येक जो जे जे काम असेल तो विषय समजायचा आपला, की त्याला जास्तीत जास्त हजेरी लावण्याचा. आता आम्ही माझी जे शिक्षक वर्ग आहे त्यांचे मुलाखतीचे व्हिडिओ तयार करतो संदीप सर आम्ही. मला वाटतं याच्यात बऱ्याच जणांनी भाग घ्यावा. हा एक विषय झाला, निधी गोळा करणं कार्यक्रमाला हा एक विषय झाला. असे अनेक विषय संदीप सर स्पष्ट सांगतील, गणेश सरांनी सुरुवातीला व्यवस्थित सांगितलेले असे बरेच विषय. त्या बरेच विषयाला हे कसं होतंय, हा आनंद आहे, हा सुखार्थ आहे. का हो मोठे महाराज, तुमचं काय म्हणणे की हा एक जसं ज्ञानेश्वरीचा भावार्थ काढला पाहिजे ना, तसा याच्यातला ना आपल्याला सुखार्थ काढला पाहिजे. आणि याच्यामध्ये सुख आहे. तुम्हाला सांगतो, एक उपस्थिती उपस्थिती कोणत्या सुखाच्या प्रसंगात उप उपस्थिती आपण राह उपस्थित राहिलो, कोणाचं लग्न असो, कोणाचा काही कार्यक्रम असला, वाढदिवस असला, त्याच्यात सुखाचा सुखाच्या प्रसंगात आपण उपस्थित राहिलो किंवा शाळेचा करा कार्यक्रम असला त्याचा आपण उपस्थित, ते त्याच्यातला आनंद दुप्पट होतो. आणि उपस्थिती दुसरा विषय सांगतो, एकाच्या दुःखा दुःखात आपण उपस्थित असतो त्याचे दुःख निम निम्म्याने कमी होतं किंवा बरंचसं कमी होतं. विचार करा, उपस्थिती ही प्रत्येक ठिकाणी गरजेची आहे.
की हा माझी मी हे माझ्या संसाराचा उपयोगी आहे म्हणून मी उपस्थित राहिलो असं काय नाही. हे माझ्या शाळेचं काम आहे, तिथं मी उपस्थित राहिलो तर तिथं सुद्धा आनंदाची दुप्पट निर्मिती होईल. एखाद्यावर काय संकट आलं तिथं उपस्थित राहिलो तर तिथं सुद्धा त्याचं दुःख निम्म्याने कमी होईल किंवा हलकं होईल. ही उपस्थितीचा एवढा मोठा म्हणजे फायदा असतो. ही उपस्थिती यासाठी मी म्हणजे याचा अर्थ समजून सांगण्या सांगण्यासाठी मी हे उदाहरण दिले की बाबा उपस्थिती हा किती महत्त्वाचा पार्ट आहे. आणि इथून पुढे प्रत्येकाने आता आता जे उपस्थिती राहिले त्यांनी बाकीच्या विद्यार्थ्यांना जसं असं सांगायचं की तुम्ही का उपस्थित राहाल. जसं माझ्या मुलाचं लग्न आहे, मी किती तळमळीने सांगतो की या लग्नाला माझ्या मुलाचं लग्न आहे, माझ्या मुलाचं लग्न आहे. अशा पद्धतीने आपण सांगायचं, अहो आपल्या शाळेचा कार्यक्रम आहे, अहो हे मुलाच्या लग्नासारखंच आहे. शाळेचा कार्यक्रम म्हणजे ना मुलाच्या लग्नासारखंच आहे किंवा मुलीच्या लग्नासारखंच आहे आपल्या, की या कार्यक्रमाला या कार्यक्रमाला काय हरकत आहे. माझं मत आहे असं जर लोकांना जर म्हणजे आपण माझ्या विद्यार्थ्यांना असं आवाहन केलं की या कार्यक्रम त्यांना आनंद वाटतात की हा बाबा वैयक्तिक मला मोबाईल करतोय, आज मिटिंग आहे, आज आपल्याला असं करायचं आहे, काय हरकत आहे म्हणून. तरी हे मी माझं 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 वैयक्तिक मनोगत व्यक्त केलं आणि.